नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. काल जो एपिसोड झाला ज्यामध्ये अक्षय कुमार गेस्ट म्हणून आले होते, तर त्यांचा नवीन एक सिनेमा येतोय खेल खेल में, त्याच्या प्रमोशनसाठी आले होते. आणि रितेशचे ते रितेश भाऊंचे पण खास मित्र आहेत अक्षय कुमार. त्यांच्याबरोबर फरदीन खान, त्याच्यानंतर तापसी पन्नू, वाणी ही सर्व स्टारकास्ट आलेली होती. परंतु त्यामध्ये जो फरदीन खान दिसत होता, पूर्ण म्हणजे काही कॉन्फिडन्स नसलेला असा चेहरा, फ्रस्ट्रेटेड असा दिसत होता तो, कारण तो बऱ्याच दिवसातून त्याला हा सिनेमा मिळालाय. पण खूपच त्याच्याकडे पाहून तो कुठलाही दि-, दिसण्यावरून तर तो कुठलाही ऍक्टरही वाटत नव्हता आणि मला नाही वाटत तो या पिक्चरमध्ये काही सक्सेसफुल काम केलं असेल त्याने. पण अक्षय कुमारने मात्र काल धमाल मस्ती केली या शो मध्ये. आणि त्यातल्या त्यात जी सूरज चव्हाणची जुगलबंदी झाली डायलॉगमध्ये, ती तर खूपच खतरनाक झाली. अक्षरशः अक्षय कुमारने त्याच्यामध्ये हार मानली. सुरुवातीला अक्षय कुमार यांनी विचारपूस केली प्रत्येकाची या ठिकाणी, निक्की, जान्हवी, आर्या, त्यानंतर त्यांच्याबरोबर काम केलेली वर्षा उसगावकर. आता वर्षा उसगावकर तुम्ही मित्रांनो पाहत असाल, खूपच ओव्हर ऍक्टिंग करते, खूप ओव्हर ऍक्टिंग. म्हणजे आता तिने तर ते ऍक्टर आहेच, त्याने भरपूर सिनेमामध्ये काम केलेलं आहे, पण ती एक अशी, अं, तिला असं वाटतं की ते फुटेज इमेज कॅमेराच तिच्याकडे असावा सारखाच, इतकी ओव्हर ऍक्टिंग करते. त्याचबरोबर ती जान्हवी पण ज्यावेळेस, अं, रितेश सरांनी विचारलं की तुम्ही चुगली केली का, त्यावेळेस ती रितेश सरांना तिचा रिप्लाय होता की काय सर तुम्ही काय बोलताय. म्हणजे ते रितेश भाऊ होस्ट आहेत त्या बिग बॉसचे, त्यांना खूप राग आला, त्यांना इन्सल्ट झाल्यासारखं वाटलं. मी तर म्हणतो ज्या जान्हवीने त्यांची माफी मागावी, कारण त्या ठिकाणी अक्षय कुमार आणि ती गेस्ट आल्यामुळे रितेश सर काही बोलले नाही. ते म्हणले बघू नंतर आपण, आज आपले गेस्ट वगैरे आलेले आहेत, म्हणून त्यांनी ते कानाडोळ्यामागे टाकलं. त्यानंतर अरे, अं, अभिजित सावंतला गाणं गायला लावला, त्याने गाणं गायलं छानसं. आर्याने रॅप गायला, तो एक भद्दाड असा भुरटा रॅप होता. त्यावर अक्षय कुमारने सांगितलं तुम्ही मॅरेज मॅरिड आहात का, तर त्यांनी सांगितलं मी मॅरिड नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं तिला इंग्लिशमधून की काय खरं नाही बाबा, तुझ्या नवऱ्याचं टप आयुष्य आहे फार पुढं पुढं जाऊन. म्हणजे अशा पद्धतीने खिल्ली उडवत उडवत त्या ठिकाणी मग आपला छोटा पुढारी यांच्याकडे मोर्चा वळवला. त्यांनी विचारलं की तो जान्हवीच्या आणि निक्कीच्या मध्ये बसला होता. रितेश भाऊंना विचारलं हा दोघीतून कोणाचा मुलगा आहे? तर रितेश भाऊने सांगितलं तो एक छोटा पुढारी आहे, अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यामध्ये त्याचं गाव आहे. तर अशा पद्धतीने काल एकदम खेळीमेळीचा असा जबरदस्त एपिसोड जात होता. आणि मग त्यामध्ये शेवटी आपला रील स्टार सूरज सूरजची एंट्री झाल्यानंतर पूर्ण शोच सूरजने खाल्ला. रितेश भाऊने सांगितलं की तुमच्या दोघांमध्ये डायलॉग बाजीची आपण रेस लावू. काही डायलॉग अक्षय कुमार बोलणार होते आणि काही डायलॉग सूरज बोलणार होता. तर अक्षय कुमारने सांगितलं मी पण मराठीतच डायलॉग बोलणार. परंतु या ठिकाणी सूरजने जो पहिला डायलॉग मारला, माझ्या बच्च्याला करत होतो मिस, मला आठवलं पहिला किस, मग काय टाय टाय फिस. त्याच्या भाषेत एकदा तो त्याने डायलॉग बोलल्यानंतर अक्षय कुमारने दोन्ही हात वर केले आणि सांगितलं बाबा मी हारलो, मी हारलो. असे जबरदस्त त्यांनी डायलॉग मारले त्या ठिकाणी. त्याचे फेवरेट बॉलर किती बी असू दे चॅप्टर, मग सूरज चव्हाण ढगात मारतो हेलिकॉप्टर, गोलीगत झापूक झुपूक, असे बरेच डायलॉग त्यांनी त्या ठिकाणी मारले. आणि अक्षय कुमारने सांगितलं की तुला कुठले ना कुठले निर्माते नक्की या ठिकाणी घेतील. एक फार असं सूरजने त्या एपिसोडचा शेवट इतका जबरदस्त केला की मित्रांनो त्या एपिसोडला सुद्धा टी आर पी आणि टी व्ही आर चांगल्या पद्धतीचा मिळालेला आहे. त्यामुळं सूरज चव्हाणचं अभिनंदन. आणि ह्या ज्या ओव्हर ऍक्टिंग करणाऱ्या आहेत जान्हवी, वर्षा उसगावकर यांनी ओव्हर ऍक्टिंग करू नये. निकी सुद्धा करते कधी कधी, पण असू द्यात. आता बघूया आपण आजच्या एपिसोडमध्ये निक्की काय हंगामा करणार आहे ते आपण पुढच्या अपडेटमध्ये तर सांगणारच आहोत. पण मित्रांनो आपल्याला आपल्या महाराष्ट्रातून आपला Bigg Boss Marathi Bigg Boss Suraj Chavan याला सपोर्ट करायचा आहे आणि तो सपोर्ट करण्यासाठी तुमची गरज आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे वोटिंगवरती, कारण आता ह्या आठवड्यात सूरज चव्हाण पण नॉमिनेशनमध्ये आहे, पाच सहा जण ते आहेच ते आहेच आहेत, वोटिंग चालूच आहे. तर कृपया सूरजला वोटिंग करा आणि आपल्या एका गरीब कुटुंबातील मुलाला एका रील त्याच्यामध्ये लपलेला कलाकार हा पुढे आणण्यासाठी तुम्ही सर्वांनी मदत करायची. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.